शंकरराव मोहिते पाटलाचा नातू आहे. आणि तुम्ही मागाशी मी व्हिडिओवर दाखवल्याप्रमाणे आम्हाला धमक्या देता. अहो, तुमचं सरकार राज्यात असू नाही तर केंद्रात असू, धमक्याच देते. मी लोकसभा इलेक्शनला जेव्हा उभा राहायचं ठरवलं, मी माझ्या बायकोला, दोन्ही पोरींना आणि अख्ख्या कुटुंबाला विचारलं, कार्यकर्त्यांना विचारलं, सगळ्यांनी उभा राहतोय ते सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांना मानणाऱ्या जनतेसाठी उभा राहतोय आणि असल्या धमक्यांना मी भीक घालत नाही. यांना त्या दिवशी सांगितलेलं आहे घरातल्या लोकांना मी, कोणतीही किंमत या माळशिरस तालुक्यासाठी, अकलूजसाठी, माढा लोकसभा मतदारसंघासाठी, सोलापूर जिल्ह्यासाठी मी भोगायला तयार आहे. मला भीती दाखवून हात टाकायची हाय तयारी माझी जनतेसाठी. मोजीन कोणतीही किंमत मी. शंकरराव मोहिते पाटलाचा नातू आहे.